तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर आपला ब्लॉग व्हिडिओ जरा लेट पडला, तर समजून घ्या भावांनो. आणि इथून पुढे आपले कंटिन्यू ब्लॉग येत राहणार. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, आज आम्ही चालला होता बघा माजलगावला आपल्या अजयसाठी एक आयफोन आणण्यास. आम्ही घरून चौघच जण निघला होतात, पण आम्हाला रस्त्यामध्ये भेटणार होते रील स्टार राजेश लोंढे. आणि मित्रांनो, आपल्या गणूभाऊची आणि अक्षयची एंट्री बघा कशी होती KTM वर आणि आमची एंट्री होती HF डिलक्सवर. तर मित्रांनो, आता सध्या वाजलेले होते बघा 4:30. तर मी भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता आपल्या रील स्टार राजेश लोंढेपाशी. तर भावांनो, आता पोहोचलात बघा आम्ही लवळमध्ये. आपले रील स्टार राजेश लोंढे यांना पण आपल्याला घेऊन जायचं होतं माजलगाव. तर मग भावांनो, फायनली आम्ही राजेश लोंढेच्या ट्रॅक्टर पाशी पोहोचलो, पण तिथं राजेश लोंढे काय दिसले नाही, पण आपले पमू शेट मात्र दिसले. मग काय थोड्याच वेळात पमू शेटने राजेश लोंढेला घेतलं बोलून.
जलते रहे अरमा सभी तुझसे.
मग काय भावानो, राजेश लोंढेची भेट घेतली की चला म्हणले येऊ चहा पाणी करून. चहा पाणी आणि स्टिंग प्यायची म्हणलं की लगे अक्षयने वळली गरकून गाडी. तर भावानो, जवळच एक छोटंसं दुकान होतं, तर तिथं गेल्या गेल्या राजूभाईने सगळ्याला स्टिंग वाटायला चालू केलं. Insta family.
यो हा बाई, केस नीट करते बघते जरा.
काय काय प्रवास केले आपण दिसणार झाले.
करावं लागतं जरा.
राजभाई.
म्हणलं नाही, दीपक लागला माग एक घेतला.
तर भावानं, आम्ही डबल गेलात बघा स्टिंग पेल्यानंतर ट्रॅक्टर पशी. तर ट्रॅक्टरचा ड्रायव्हर खाली आणि बाकीच्याने सगळं ट्रॅक्टर गच केलं. पण भावानो, राजूभाईचं हे काम मला देखवत नव्हतं बरं. थोड्या वेळाने बघितलं गणूभाऊनी, तर गणूभाऊनी घेतलं लगेच राजूभाईच्या हाताला दाता आणि केलं लगेच कांड्या वाढायला चालू. आणि भावानो, तिथं एक इम्पिटर उभं होतं, तर मला बघायचं होतं मला चालवता येतंय का नाही येतंय, तर चलून घेतलं बरं का भावानो. मग काय भावानो, राजूभाईचं पण ट्रॅक्टर भरलेलं होतं, लगेच काढलं गणूभाऊनी फडाच्या बाहेर. तर मग भावानं, आम्हाला आता माजलगावला निघायचंच होतं, पण तितक्यात आला एक घोडा रायडर. मग काय भावानं, आपले ड्रायव्हर गणूभाऊ लगेच आले ट्रॅक्टर घेऊन आणि मग लगेच टाकला ट्रॅक्टरच्या जॉईंट करून. तर भावानो, नाही नाही म्हणता आम्हाला तिथं 7 वाजले, अंधार पडलेला होता. आम्ही अंधारात जायचं होतं आम्हाला माजलगावला. मकर बैस बंद करतो भावांना आणि मी तुम्हाला भेटतो आता डायरेक्ट आपल्या माजलगावमध्ये.
सारा शहर जब मान गया तो लगता
तर भावानो, मी आता फायनली माजलगावमध्ये सुपर मोबाईल शॉप या ठिकाणी पोहोचलेलो. आता इथं आल्यावर आम्हाला निवडायचा आहे भावानो मोबाईल नेमका घ्यायचा आहे कुठला. तर भावानो, सुपर मोबाईल शॉपीवर सौद्यामध्ये काही जुळलं नाही, तर आम्ही निघालात पुढं मिर्झा मोबाईल शॉप. इथं तसे तर भरपूर मोबाईल होते बघायला मित्रांनो, पण नेमका घ्यायचा कुठला आता ही प्रोसेस चालू होती. पण भावानो, इथं पण काही सौद्याचं जुळलं नाही बरं का, कारण सगळे हे पोरं कवडगावचे होते. मग भावानो, जरा जास्त उशीर झालेला होता म्हणून आम्ही बसला एका हॉटेलमध्ये, सगळेजण प्याला चहा आणि मग भावानो गेलात परत सुपर मोबाईल शॉपीवर. तर घेतला बरं का भावानो एक मोबाईल आणि त्या मोबाईलची अनबॉक्सिंग सुद्धा आपल्याच हाताने झाली बरं का.
भावानं, अजयने मोबाईल घेतल्यावर बघा ना अजयची रिॲक्शन. अयो, किती खुश झालाय बाबू. मग काय भावानं, मोबाईलचं केलं मी बिल माझ्या हाताने आणि निघाला आम्ही डायरेक्ट गावाकडं. तर भावानं, आम्हाला वाजले बघा माजलगावच्या बाहेर निघायला 9:30 आणि गार तर एवढं लागत होतं म्हणताना भावांना विचारूच नका. नंतर राजूभाईच्या ट्रॅक्टर जवळ आल्यानंतर भावानं राजूभाईला तिथंच सोडण्यात आलं आणि अंधार पडलेला असल्यामुळे मी पुढचा काय व्हिडिओ घेतलेला नाही. आणि भावानं, भेटतो मी तुम्हाला अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.